मी कवी पांडुरंग म्हस्के. माझ्या कवितेचा शीर्षक आहे बाप. बाप घराचा पाया, बाप मायेचं आभाळ. बाप घराचा पाया, बाप मायेचं आभाळ. बाप कष्टी तो कष्ट जसा नांगराचा फाळ. बाप कष्टी तो कष्ट जसा नांगराचा फाळ. बाप आयुष्य वेचताना त्याच्या रस्त्यात काट. बाप आयुष्य वेचताना त्याच्या रस्त्यात काट. करुनिया कष्ट सारे झाले एक पाट पोट. करुनिया कष्ट सारे झाले एक पाट पोट. बाप घराचा वट वृक्ष नेहमी राहत दक्ष. बाप घराचा वट वृक्ष नेहमी राहत दक्ष. संकटाशी झुंजताना ठेवी घरावरी लक्ष. संकटाशी झुंजताना ठेवी घरावरी लक्ष. बापाचं रांदण रांदण जणू सुगंधी चंदन. बापाचं रांदण रांदण जणू सुगंधी चंदन. झिजविली सारी काया फुलविले घर अंगण. झिजविली सारी काया फुलविले घर अंगण. असे बाप माझा साक्षात ईश्वर रूप. असे बाप माझा साक्षात ईश्वर रूप. तो असता घरात येते जगण्या हुरूप. तो असता घरात येते जगण्या हुरूप. येते जगण्या हुरूप. धन्यवाद.